यांच्या कारकिर्दीला यशस्वीपणे अकरा वर्ष पूर्ण झाली आहे आणि हा कालखंड देशाच्या सर्वांगीण आणि दूरगामी विकासाला गती देणारा निश्चित ठरलेला आहे याबद्दल जनतेला विश्वास आहे कोणालाही शंका नाहीये आणि ठोस खचिती या सर्व कार्यकाळामध्ये जी काही विकासाची कामं झालेली आहे त्याबद्दल निश्चितच लोकांच्या मनामध्ये आत्मविश्वास पंतप्रधान सबका विश्वास आणि सबका प्रयास हा जो मूलपत्र स्वीकारला सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी गेल्या अकरा वर्षापूर्वी जी त्यांची कारकिर्द राहिलेली आहे हा घोष वाक्याला प्रत्यक्षात आणण्यासंदर्भात थेट उचललेली पावलं ही खरी या कामाची यशोगाथा आहे अकरा वर्षाची सिद्धी तक अशीच राहिलेली आहे मान्य मोदीजींनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पर विकसित भारत घडवण्याचा संकल्प केला आणि विकसित भारताच्या प्रवासात देशातील सर्व क्षेत्रे आणि व सर्व समाज घटकांचा विकास व्हावा यासाठी त्यांनी अनेक आघाड्यांवर क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी निर्णय घेतलेले आहे अकरा वर्षात विकसित भारताची पायाभरणी झाली अनेक क्षेत्रात देश आत्मनिर्भर होण्याच्या वाटेवर अग्रेसर झाला हा हा कालखंड विकासाचा अभूत ठरलेला आहे या कार्यकाळात त्यांनी सर्वसमावेशक करायचे कारभार केला लोक केंद्रित विकासाला प्राधान्य दिले आणि ही काय गरिबांच्या साठी कल्याणासाठी सर्वसामान्यांना जीवनात मदत घडवणारी आणि भारताच्या सर्वांनी विकासाला चालना देणारी आहे या निमित्ताने आपल्या समोर देऊ इच्छितो शेती व शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं या क्षेत्रामध्ये मोठे परिवर्तन झाले प्रमुख पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये दुपटीने वाढ झाली कृषी निर्यात बावीस पूर्णांक सात अब्ज अमेरिकन डॉलर्स होऊन अठ्ठेचाळीस पूर्णांक पु पंधरा अब्ज अमेरिकन डॉलर म्हणजे दुपटीहून अधिक झाली पीएम किसान योजनेद्वारे थेट शेतकऱ्यांना तीन पॉइंट अडुसष्ट लाख कोटी हे जास्त रंगांतरण झाले आणि कृषी क्षेत्रासाठी अर्थसंकल्पीय विपणनासाठी पायाभूत सुविधांवर उभारणीवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आरोग्याच्या अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या जगातील सर्वात मोठी तर सत्ता आरोग्य विमा योजने दहा पूर्णांक चौदा चौऱ्याहत्तर कोटी कुटुंबांना प्रत्येक कुटुंबांना प्रतिवर्ष पाच लाख रुपयाचे आरोग्य कवच प्रदान करण्यात प्रधानमंत्री केंद्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जेनेरिक औषध केंद्र सुरू झाली ज्यामुळे रुग्णांची अडतीस हजार कोटीहून अधिक बचत झाली म्हणजे स्वस्त मेडिसिन मिळाल्यामुळे अडतीस हजार कोटी अधिक बचत झाले सामान्य माणसाचा फायदा झाला आणि कोविड एकोणीस लसीकरणामध्ये भारताने जागतिक स्तरावर आघाडी घेतली दोनशे वीस कोटीहून अधिक लस लसीचे लस देण्यात आले ज्यामुळे या महामारीवर नियंत्रण मिळाले आणि कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन यासारख्या स्वदेशी लसीच्या निर्मितीमुळे भारताने आत्मनिर्भरता सिद्ध केली आहे कारण प्रोडक्शन मध्ये सुद्धा आपण कोविडच्या काळामध्ये जी काही काम झालं ही एक मोठी भारताच्या आत्मनिर्भरतेची कहाणी आहे लोककल्याण सर्वांना घर उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ही सुरू झाली चार पूर्णांच्या को दोन कोटी अधिक घरांना मजुरी देण्यात आली आणि तिसऱ्या कार्यकाळात तीन कोटी अतिरिक्त घरांसाठी सहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आला आपल्याला कल्पना असेल यंदा महाराष्ट्राला वीस लाखाहून अधिक घरकुलं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मंजूर झाली आणि नव्याने सर्वे ज्या लोकांची नावं त्या योजनेमध्ये राहून गेली असते किंवा काही कारण मागे जुनी झालेली यादी असेल तिथं अपडेट करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आता सध्या काय काम चालू झालेलं आहे आणि आता यादी अधिक लाभांचं त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे त्यामुळे हा विषय एक महत्वाचा ठरला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत दहा पूर्णांत एकतीस कोटी अधिक गरीब कुटुंबांना मोफत एनपीजी गॅस कनेक्शन देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि प्रधानमंत्री जनधन योजनेच्या अंतर्गत एकवीस एक्कावन्न कोटी अधिक बँक खाती उघडण्यात आली दी, डीबीटीचे चे प्रमाण वाढले आणि सरकारी योजनांचे पैसे थेट खात्यामध्ये जमा होऊ लागले स्वच्छ भारत अभियान योजनेअंतर्गत देशभरात अकरा पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी शौचालयाचे बांधकाम आणि काही कचरा व्यवस्थापना गती मिळाली परिणाम तर असं झालेलं आहे गरीबांच्या उत्पन्नात वाढ होऊन सुमारे पंचवीस कोटी लोक गरीबीतून बाहेर ही सरकारची आहे झालं शक्ती बंद अधिनियमाने महिलांसाठी तेतीस टक्के आरक्षणाच्या जागा राखीव केल्या गेल्या आहेत मुलींच्या शिक्षणाला आणि सशक्तीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना ही सुरू करण्यात आली त्याचबरोबर उद्योग व रोजगार निर्मितीच्या बाबतीत बोलायचं झालं मेक इन इंडिया मोहीम राबवण्यात आली भारतात उत्पादन क्षेत्राला चालना मिळाली परदेशी गुंतवणुकीला आकर्षित करण्याचा प्रयत्न झाला इज ऑफ डुईंग बिझनेस धोरण स्वीकारण्यात आले भारत एक प्रोडक्ट हब पडण्याच्या दिशेने आता वाटचाल करू लागलेला आहे मुद्रा योजनेद्वारे लघु आणि मध्यम उद्योजकांना आर्थिक पाठबळ दिले त्यामुळे रोजगार निर्मितीला मोठी चालना मिळाली युवा सक्षमीकरण आणि राष्ट्रीय गती प्राप्त झाली उपक्रमाद्वारे गेल्या अकरा वर्षामध्ये लाखो रोजगारांचे सती निर्माण झाल्या आणि आत्मविश्वास पूर्ण रोजगार निर्मिती करणाऱ्या भारतीय तरुणाईला सक्षम करण्याचा मोलाची मदत या निमित्ताने झालेली आहे उल्लेख काय झाला रस्ते आपण पाहतोय नॅशनल हायवे स्टेट हायवे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया सुद्धा आपण पाहतो समृद्धी महामार्गासारखे महामार्ग हे आता मागे लागलेले आहेत विदर्भातून मुंबईकरांना प्रवास सुद्धा राहण्यापेक्षा फार कमी वेळेनं सुकर झालेला आहे आणि जालना नांदेडला सुद्धा मोठ्या प्रमाणात गती देण्याचं काम सरकारच्या हाती घेतलेलं आहे रेल्वेच्या सुविधा देशभर वाढत आहे महाराष्ट्रात सुद्धा वाढत आहेत विमानसेवा सुद्धा देशांतर्गत आणि उडान योजनेमध्ये पाहिलं आपण तर चल दुसरा, अ, पास, पास है। गीतास, गीतास या योजना अतिशय भीषे चालल्या आहे नांदेड सारख्या मराठवाड्यातून दुसऱ्या म्हणजे संभाजीनगर नंतर मध्ये आज जवळपास पाच ठिकाणी सेवा नांदेड मधून उडान याच्या अंतर्गत उपलब्ध आहे शहरी विकास विकास या क्षेत्रात सुद्धा लक्षवेधी प्रगती झालेली आहे देशामध्ये अटल बोगदा चिनाब पूल आणि वंदे भारत रेल्वे यासारख्या प्रकल्पांनी अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये एक फार मोठी झेप या निमित्ताने आता केंद्र सरकारच्या माध्यमातून साध्य केली आहे मुंबई सारख्या शहरात सुद्धा उड्डाणपुराची संख्या जर पाहिली आपण आणि राज्यात सुद्धा पाहिली तर मोठ्या प्रमाणावर एम एस आर डी सी असो पीडब्ल्यू डी असो या सगळ्या माध्यमातून मोठी कामं राज्यात सुद्धा झालेली आहे महाराष्ट्रासाठी वाढवण बंधनाचा मेगा प्रकल्प हा जाहीर झाला आहे आणि प्रकल्पासाठी शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून ते जगातील पहिल्या दहा बंदरांपैकी वाढवण फार मोठी अचिव्हमेंट आता झालेली आहे राष्ट्रीय सुरक्षा व संरक्षणाचं बोलायचं झालं पाणीशे तीनशे सत्तर झालं जम्मू काश्मीरला विशेष दर्जा काढून घेण्यात आला आणि जम्मू काश्मीर लडाख केंद्रशासित प्रदेश बनले राष्ट्रीय एकात्मक दृष्टीने ऐतिहासिक निर्णय झाला मेक इन इंडिया अंतर्गत स्वदेशी संरक्षण उत्पादनाला चालना मिळाली दोन हजार चौदा मध्ये भारताची संरक्षण निर्यात केवळ एक हजार नऊशे एकेचाळीस कोटी रुपये होती ती दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे दहा वर्षामध्ये अवघ्या तेवीस हजार सहाशे बासष्ट कोटीवर आपल्या संरक्षणाची निर्यात पोहोचलेली आहे म्हणजे भारत एक खरीदार देशापासून आत्मनिर्भर भारत म्हणजे उत्पादक व निर्यात बनलेला निर्या आहे डिफेन्स प्रोडक्शन मध्ये आपण वाढ केली दहा वर्षामध्ये आणि तेजे सर्व नवा विमान अर्जुन टँक आय एन एस विक्रांत यासारख्या स्वदेशी प्रकल्पांना प्राधान्य देऊन ही एक फार मोठी यशोगाथा आहे डीआरडीओ आणि खासगी क्षेत्राच्या सहकार्याने मिसाईल्स ड्रोन आणि इतर प्रगत तंत्रज्ञान विकसित करण्यात आलेलं आहे संरक्षणाच्या क्षेत्रात गरजेनुसार सीमावर्ती भागवाद देशांतर्गत विकास करण्यात आला विरोधामध्ये निर्णायक लढा पुकारून झालेले आहे आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी जाहीर केलं आहे की मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्णपणे नक्षलवादाचे उच्चाटन आम्ही देण्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळे मोठा लढा सुरू आहे आणि मोठ्या निर्माण आहे जम्मू काश्मीर आणि ईशान्य मानतात हिंसेच कमी झाला नाजल अलीपंत मंडपळांनी शास्त्री खाली ठेवली बालाकोट एअर भारताची संरक्षण क्षमता सिद्ध झालेली आहे की ज्या पद्धतीने आपण ऑपरेशन सिंधूर त्या ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरीकीद्वारे मुक्त साध्य केलं ही सुद्धा दृष्टीने एक फार मोठी झेप आहे असं मंडळ सुक्ते करणार त्याचबरोबर अध्यात्म व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपण जर विचार केला तर राम मंदिराचे बांधकाम हे सुरू करून पूर्ण करण्यात आले काशी विश्वनाथ कॉरिडॉर त्या ठिकाणी पूर्ण झाला केदारनाथ आणि बद्रनाथ धाम यासारख्या तीर्थक्षेत्राचा विकास हा सुद्धा एक महत्वाचा अचीवमेंट आपल्या केंद्र आहे विद्यार्थी आणि युवकांनी केवळ पुस्तकी दृष्टिकोनातून विचार न करता त्यांच्या नवनिर्मितीची नवसंशोधनाची आवड निर्माण व्हावी यासाठी मोदी सरकारने अनेक उपक्रम हाती राबवले अंतराळ संशोधनाला प्रोत्साहन देत अनेक मोहिमा आपल्या सरकारने यशस्वी केलेल्या आहेत आणि डिजिटल इंडियाच्या माध्यमातून क्रांती झाली इंटरनेटचा वापर वाढून जीवनात सुलभता आली आणि कॅशलेट पे पेमेंटचे प्रमाण सुद्धा वाढलेले आहे आज अगदी लहान लहान विक्रेता सुद्धा ऑनलाईन व्यवहार संपूर्ण देशाभ्यास देशा देश करू लागलेला आहे त्यामुळे आर्थिक प्रगती आणि सुधारणेच्या बाबतीत जरी बोलायचं झालं तर भारतच जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था बनली आहे भारतीय अर्थव्यवस्थेने अकराव्या क्रमांकावर आज चौथ्या क्रमांकावर म्हणजे ज्या भारताची अर्थव्यवस्था जागतिक स्तरावर अकरा नंबरची होती ती आज चौथ्या नंबर येऊन ठेकलेली आहे जीएसटी सारख्या व्यवसायामध्ये सुलभता वाढून जीएसटी मध्ये वाढलेली आहे आणि ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या मुळे परदेशी गुंतवणूक या देशामध्ये अधिक वाढलेली आहे त्याच्यामुळे पंतप्रधान मोदी साहेबांचा हा जो कार्यकाळ आहे हा देशाचा आत्मविश्वास वाढवणारा आणि आपली क्षमता जागतिक पातळीवर सिद्ध करणारा ठरला आहे मोदी आहे तो मुमकी नाही हा विश्वास भारतीयांमध्ये अधिक दृढतेने निर्माण झालेला आहे त्यामुळे सलग तीन लोकसभा निवडणुका व अनेक प्रमुख राज्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने मोठे यश मिळवलेले आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरील बाबी असो किंवा लहान लहान गावाशी निगडीत विषय असोत प्रत्येक आघाडीवर मोदीजींच्या अकरा वर्षाच्या कामगिरीचा प्रभाव हा स्पष्टपणे जाणू लागलेला आहे इतर फक्त सुरुवात आहे पुढच्या काळासाठी मोदीजींचे अनेक संकल्प आहेत आणि त्या अथक प्रगतीने त्यांच्या पुढाकाराने आणि दूरदृष्टीने त्या देशातील नागरिकांच्या समर्थनाने हे संकल्प सुद्धा नक्कीच कधीच जातील याबद्दल आपण सर्वांवर आत्मविश्वास आप लोकांना विश्वास आहे त्यामुळे हो मोदीजींच्या अकरा वर्षाच्या कारकिर्दींना आम्ही या ठिकाणी करतो त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील पाच वर्षामध्ये अतिशय जोरदारपणे भारत जागतिक पातळीवर एक प्रभावी ताकद निश्चित ठरवून देशाच्या आत्मविक पद्धतीने सुद्धा मोठी पावलं उचलल्या जातील अशा प्रकारे जनतेला खात्री आहे एवढ्या निमित्ताने आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत संदेश जावा असेल तर मनमोहन ज्या पंतप्रधानांनी काम केले त्या सगळ्या काँग्रेसच्या पंतप्रधानांसह मुख्यमंत्र्यांवर भारतीय जनता पार्टीच्या साऱ्या कार्यकर्त्यांपासून पंतप्रधान आरोप केला तुम्ही ते देशाला घेतलं भ्रष्टाचार केला देशाचा विकास केला नाही कोणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा लोकप्रतिनिधींचा वारंवार असा आरोप होतो की काँग्रेसमुळे देशाचा विकास कुठला राष्ट्राच्या प्रचंड झाला या मताशी असं सहमत आहे मला फक्त एवढंच सांगायचं आहे काँग्रेसच्या कार्यकाळात जे झालं त्यापेक्षा दुप्टीने विकास जलद गतीने मागच्या अकरा वर्षात झाला यातून उलट कोणाला नाही काँग्रेसच्या काळात झाला नाही मी काँग्रेसमध्ये मला सांगायचं आहे की काँग्रेसच्या अकरा वर्षाची गती मिळाली जी गती विकासाला मिळाली हे महत्वपूर्ण आहे किती काळ जमन ऐकायचा आहे कमी वेळेमध्ये जास्त आपण किती अचीव्ह करू घ्यायला आहे आणि मोदी साहेबांनी अकरा वर्षाच्या कार्यकृतीमध्ये एक डेडलाईन सेट केली आहे देशाला आम्ही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत म्हणून पूर्णपणे देशाचा पूर्ण विकास करू की त्यांची कार्य काय तर त्याची कार्यशैली आणि अचिव्हमेंट डिपार्टमेंट सांगितलं ना असं घडलं नव्हतं कधी हे मला सांगायचं भरपूर प्रश्न आपण ये सब कुछ आंकड़े होने के बावजूद प्रेस कॉन्फ्रेंस क्यों कॉन्फरन्स किंवा मोदीजी आधीसाठी वहां क्या प्रॉब्लम है मैं योगी साहब या देश का प्रधानमंत्री प्रेस कॉन्फ्रेंस आते कई बार कर चुके हैं देश में भी जाते विदेश में जाते ऐसा नहीं कि प्रधानमंत्री कोई प्रेस पर को इंटरव्यू भी आए प्रधानमंत्री जी के नहीं हैं अब उन्होंने प्रेस एक मिनट बात सुनी सुनी मैं उनकी ओर से यहाँ कोई आश्वासन या मैं कोई बयान नहीं कर सकता हूँ मैं इतना ही कहना चाहूंगा 11 साल की अचीवमेंट एक बहुत बड़ी अचीवमेंट है और अचीवमेंट के पार्टी के कार्यकर्ता और पार्टी के द्वारा लोगों तक तो पहुंचाना हमारा काम है प्रधानमंत्री उचित टाइम पर उनको जो ठीक लगा करेंगे सरकार चौहान सर मैं आज संग सर नांदेड चौहर काळातच झालं मला एवढं सांगायचं आहे गृहमंत्री अमित भाई शहा नांदेडला आले असताना कधी शंकरराव चव्हाण साहेबांच्या कारकिर्दीची प्रशंसा जाहीरपणे केलेली आहे याच्यानंतर सर्वात त्याच्यामध्ये आपल्या राज्यातील भाजप सरकार आता देवेंद्रजी फडणवीस यांचा सुद्धा मोलाचं योगदान आहे आणि म्हणून मी तुम्हाला मुक्काम सांगितलं थोडक्यात सांगतो अमितभाई शाह आणि शंकरराव चव्हाण साहेबांचा सुद्धा उल्लेख परवाच्या जाहीर सभेमध्ये स्पष्टपणे केला आहे हे तुम्हाला केलंच नाहीये आम्ही सुद्धा प्रशंसा केली आणि तुम्हाला आधी सांगतो मी गोष्ट कधी तुम्हाला माहित नसेल की नुकसान सांगतो नसणार शंकरराव चव्हाण साहेबांनी गृहमंत्री या नात्याने फायलीवर ज्या ज्या गोष्टी उतरून दिलेल्या आहेत त्या गोष्टी सुद्धा खासगीमध्ये त्यांनी प्रशंसा केली शंकरराव चव्हाण साहेबांनी निर्णय घेत असताना पाच बन नोटीस केलेल्या आहेत की मी आजही त्याची प्रशंसा करतोय जाहीरपणे आम्ही बहिणी मला स्वतःच डायरेक्ट सांगितलं देवेंद्र फडणवीसांची उत्तर सांगितलं म्हणजे शंकरराव चव्हाण साहेबांची किंमत अमित भाईकडे सुद्धा आहे मग तुलना करायची नाही मला कुठल्या तेव्हा किती होतील आता किती आहे परंतु अमित भाईंनी शंकरराव चव्हाण साहेबांची गुप्तपणे प्रशंसा केली त्यांनीच नाही तर मोदी साहेब जो नांदेडला आले असतात त्यांनी शंकरराव चव्हाण ची प्रशंसा केली एवढं सर्व आले काय काय मला समजत नाही विरोधी वर्तेबाल पुढे कशी येऊ शकेल आपल्या इलेक्ट्रिफिकेशनच काम मागील दोन तीन वर्षामध्ये झालं रावसाहेब मनापासून शुभेच्छा दिल्या आणि त्यांची प्रशंसाही केली की रावसाहेब दानवे आपल्या राज्याचे केंद्रामध्ये रेल्वेचे राज्यमंत्री होते त्यांनी सगळे हे काम मराठवाड्याचं काम पूर्ण केलं आणि त्यांनी दोन हजार घोषणा केली होती की वंदे भारत दानवे माझ्याकडे आजही शकतो आणि म्हणून माझ्या मध्ये मी काल म्हणालो की रावसाहेब दानवेचे अभिनंदन केलं पाहिजे आणि खरं क्रेडिट रावसाहेब दानवे नाही जाहीर सांगा काय घ्यायचं लोकांना माहिती कोणी काय बोलला पाहिजे ना रावसाहेब दानवे माझा मजूरपणाचा विशेष नाही रावसाहेब दानवे रेल्वे मंत्री असतात त्यांनी केले मांडस करायला कोटी आपल्याला अरघंजन योजना जिल्ह्यात किती जोडण्यात तशी आकडेवारी माझ्याकडे नाही हर घर जल हे केंद्र सरकारची महत्वपूर्ण योजना आहे आपले पंतप्रधान मोदी साहेबांच्या पुढाकाराने देशभर ही योजना राबवण्यात गेलेली आहे काही ठिकाणी काम चांगलं झालंय काही ठिकाणी काम रे आहे दिल्लीच्या पिठीमध्ये काही प्रमाणात वाढ झालेली आहे ते वाढल्या सुद्धा अर्थमंत्री अजित पवार यांनी सुद्धा तुम्हाला सँक्शन केलेली आहे जे काम आहे ते पुढच्या वर्षात शंभर टक्के माहिती काय करणार सरकारचा ट्रान्सफोर आभाव पंच्याऐंशी गावांचा उर्वरित ट्रान्सफर साठी किती ती लागणार चार लाख पाच लाख आता निधी लागतो जल जीवन मिशन मध्ये आपलं काम आपल्याला पूर्ण करण्याकरता काही निधीची आवश्यकता आहे केंद्र सरकारच्या साठ टक्के देते चाळीस टक्के राज्य सरकार देत आणि त्याच्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकार घेऊन राज्य सरकार पूर्ण कर आज कंजली में भाजपा के दो गुटों में आशीषरा सामने झड़प हुई है इस बारे में वैचारिक होते ही कभी पार्टी की फॉरेन पॉलिसी हम देखते कहीं ना कहीं अमेरिका में हम लोग दिखाई दे रहे हैं

बचू करून एक लढवय नेते आहे अनेक वेळेला सरकार सरकारमध्ये असताना सुद्धा त्यांनी अनेक वेळा उपोषण वगैरे अनेक गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांचे प्रश्न मागे लावण्याकरता सरकार त्यांना मदत करत ना मला सगळ्यांकडून आमचा ठरण्याच्या नाव आहे माधव लवकरच तुमच्या आपल्या ज्या सरकार आणि सुव्यवस्था आहे का जिल्ह्यातली कायदा व्यवस्था आणि सुव्यवस्था विकलच आहे आणि एकीकडे पोलीस अधीक्षकांच्या मुद्द्यात आपल्या आमदारांचा दोष आहे नेमकं काय परिस्थिती

म्हणजे वारंवार रोज शहरात कट्टे निघत आहेत गुन्हे गुन्हे करतायत रोज एका मर्डर आहेच त्यासाठी त्याच्यामध्ये पॉलिसी आलेली आहे त्याच्यामध्ये मारवाजी विकणारा शेतकरी त्याला मालामध्ये लावून टाकून बाकीमध्ये खादीमध्येच झालेला आहे मी एसपीशी बोलून तपासून सांगतो काम्पा नगरवाले नसल्यामुळे त्यांनी बहिष्कार टाकलेला येणाऱ्या महानगरपालिका त्यांच्यावर महालीमध्ये नाही महापालिकेचा विषय असेल तर नक्कीच भेटल्यावालीमध्ये येतो पंधरा दिवसाला काय तिकडे कमिशनला काढू मी आज सकाळपासून जवळजवळ चार ठिकाणी स्वतः वैयक्तिक आणि गुन्हे आयोग केल्याच्या बागेच भरपूर नुकसान झालेलं आहे त्यानंतर कलेक्टर साहब मिटिंग पण घेतली आणि सर्व अधिकाऱ्यांना त्या अधिकाऱ्यांना त्याचा आव्हान तयार करून दाबत होत्या सांगितलंय ज्यादा करो नुकसान भरता देने का मान मुख्यमंत्री साहब माला पालकमंत्री तीन महीने तीन महीने आता